क्या हुआ तुझे कल्पना, खाना क्यों नहीं खाई ढंग से?
वो मम्मी जी खाने की इच्छा ही नहीं होती, अच्छा नहीं लगता खाना, फीका फीका सा लगता है.
ऐसा तो लगेगा ही, अभी फीका लगेगा, कड़वा लगेगा, टेस्ट नहीं आएगा तो खाना तो पड़ेगा ही. तो खाएगी नहीं तो क्या होगा फिर? कमजोरी आ जाएगी तुझे भी, अंदर पलने वाले बच्चे को भी. तुझे जो खाने की इच्छा होती है वो खाया कर, शर्मा मत कि मेरी सास क्या करेगी क्या बोलेगी, ऐसा कुछ नहीं. तुझे जो खाने का मन है वो खा तू बना के. घर पे नहीं है तो मुझे बता, मैं बाजार से लेके आती हूँ, लेकिन खा खा पी के मस्त रहे.
आ, फिर तो मम्मी जी मुझे ना बहुत दिनों से वो आम का अचार खाने की इच्छा हो रही है.
पड़ा तो है घर पे, इतनी बड़ी भरनी तो लाके रखी है अचार की, खाती क्यों नहीं, इच्छा है तो.
वो नहीं, अपने हाथ से बनाया हुआ अचार अभी मिल रहे हैं ना बाजार में अचार के आम, तो वो अपने लेके आते हैं, मस्त अचार डालते हैं फिर खाते हैं, वो वो चाहिए मुझे. ये तो खाली खरा खरा लगता है, कुछ अच्छा ही नहीं है.
अच्छा, तुझे वो अचार चाहिए हाथ से बनाया हुआ, तो अपने तो नहीं बनाए, अभी बनाएंगे तो अभी आम तो अभी पानी गिर गया तो आम तो पक गए होंगे, और लेके भी आएंगे तो पके पके आएंगे, अच्छा अचार भी नहीं बनता. पानी गिरने से पहले बोलती तो लेके आती मस्त दस पाँच किलो और डाल देते.
मैं बोलूँ कि नहीं बोलूँ ऐसा हो रहा था, इसलिए मैंने बोला ही नहीं. और अभी ज़्यादा ही इच्छा हो रही है, अभी तो आम ख़त्म भी होने वाले हैं, फिर मिलेंगे भी नहीं अगले साल तक, एक साल.
हाँ ये बात तो तेरी सही है. अभी जो खाना है अभी पंद्रह दिन खा लो, आठ पंद्रह दिन, फिर नहीं मिलेंगे आम. तो क्या करूँ फिर, लेके आऊँ अचार के आम, रस के आम, काटने काट के खाने वाले आम लेके आऊँ?
हाँ मम्मी जी लेके आओ, अच्छा सा अचार डालेंगे, अच्छे कच्चे कच्चे लेके आना, अच्छे वाले, छोटे छोटे, ज़्यादा बड़े नहीं.
हाँ चल ठीक है, मैं लेके आती हूँ आम. तो खाना तो खा ले पहले, फिर अभी क्या बैठी रहेगी क्या, खाना खा ले.
नहीं मम्मी जी इच्छा ही नहीं हो रही खाने की अभी. अभी आप आम लेके आओगे ना, आम के साथ ही खाऊंगी, उसमें लाल मिर्च नमक डाल के मस्त.
अभी तब तक भूखी रहेगी क्या?
हाँ थोड़ा सा तो खाया है ना.
नहीं तो लेके आओ कहीं से थोड़ा सा अचार, शांता मामी ने डाला होगा तो उसके यहाँ से लेके आती हूँ, खा ले थोड़ा सा.
हाँ मम्मी जी ऐसा करो, लेके आओ, उनके हाथ का अचार तो एक नंबर रहता है, लेके आओ.
हाँ चल ठीक है, मैं लेके आती हूँ.
आबाजी वावरात गेले. आवरात नाही वो, वावरात. बोल बरं, वावरात, वावरात गेले, आवरात नाही.
कामाले. कामाले? हो कामाले. मी बी जातो कामाले, आबादी थंड आवलात. <laughs> तू काय काम करशील बापा तिथं?
शांता शांता.
काय म्हणते कडे बेबी बाई? हो या ना बेबी बाई, या अंदर या.
तोही बेबी बाईच म्हणतं काय व बापा.
हा बेबी बाई आता म्या म्हटलं का नाही तर म्हणून ते म्हणून राहिली. या ना बसा ना. बाई अरू आजी म्हणायचं मग, आजी होय बेबी बाई नाही म्हणायचं, आजी आजी. हा हा बोला ना बेबी बाई, झालं का तिकडलं दगडू भाऊजी इकडलं झालं? लावली पुरी सारखी पेरणं गिरणं नाही काय?
सरकी झाली बापा लावून, पेरणं आता करन तो दोन तीन बाया लावून.
हो तर मुन्नी गेली असं नाही? मुन्नी न गीता
नाही कायले त्या बी नाही गेल्या, तिकडचंच कोणी लावण नाही तर ट्रॅक्टरनं पेरन असा म्हणे.
असं हो, पेराले जास्त बाया नाही लागत, सर त्यानं पेरलं तर तीन, नाही तर ट्रॅक्टरनंच होते ना. आता कोण सर त्यानं पेरते हो बेबी बाई जास्त? पहिले मस्त सर त्यानं पेरेत, आता नाही पेरत जास्त सर त्यानं. अवचट एखाद्या वावरात पेरतीन तर पेरतीन, नाही तर आता ट्रॅक्टरनंच पेरतेत.
हो आव शांता भेद्रू, आंब्याचं लोणचं बनवली काय हो या वर्षी?
नाही बेबी बाई बनवायचं आहे. पा बरं याद दिलोली तुम्ही, आंब्याचं लोणचं बनवायचं आहे गड्या मले बी. हा बनवतो बनवतो जातो आंबे आणाले जातो आंबे आणाले करून होतच नाही, होऊनच नाही राहिलं.
का वावरातला आंबा
कुठं आला ह्या वर्षी? आलाच नाही वावरातला आंबा, एक आंबा नाही आला.
हो कोण्या कोण्या वर्षी नाही येत, मग मागच्या वर्षीचं बी नाही काय लोणचं? असं तर दे ना जरासं, कल्पनाले खाऊ वाटून राहिलं, तिले घाडी मन तिचं धसलं मन धसलं तिचं आंब्याच्या लोणच्यामंदी.
आहे ते बाजारातली भरणी आणली होती, ते आहे लोणचं देतो लागन तर.
ते तर माय घरी आहे व, पण ते नाही खात म्हणते, ते ते खारं खारं लागते म्हणते, ते हातानं बनलेलं घरी बनलेलं पाहिजे म्हणते.
नाही बेबी बाई बनवलंच नाही अजून. आता ब आता पाहिन म्हटलं बनवून म्हटलं आता एक दोन दिवसानं.
काही बनवतं एक दोन दिवसानं, मग पहिलेच तर पाणी पडलं, आता आता पिकले पिकले आंबे लागते सगळे त्या लोणच्याचे, धड लागत नाही. ये हिनं पहिलेच म्हणलं असतं तर पाणी पडा पडाच्या पहिले मस्त लोणच्याचा मस्त आंब्याचं लोणचं झालं असतं. हे आता म्हणते ये.
आणायचे ना तुरंत टाकून द्यायचे बेबी बाई लोणचं थोडंसं, नाही वर्षभरासाठी आपल्या खावा पुरतं, मन निघा पुरतं ना, मन निघालं झालं.
हो तर मी तशीच म्हणली तिले, आता आता जातो म्हटली आणि आणतो पिकले आंबे रसाचे बी आणतो शेवटचे आता, मग काही खावाले भेटणार नाही जास्त पाणी पडलं म्हणजे मग ते सडले निघते, खाणंही परवडत नाही पाणी पडलं म्हणजे. आता एक दोन पाणी पडला पण तरी सबूत आहे जराशी साबूत आहे तर आणून घेईन म्हणलं तर जेवली नाही ना ते अजून. म्हटलं बनवलं काय भेदरून तर पाहून येतो म्हटलं, घेऊन येतो जरासं दोन चार फोडीनं खाऊन घेईन म्हटलं. ती तूही नाही बनवली काय?
नाही बेबी बाई, आता चला ना मग, मी येऊ का मग? चला बाजारात जाऊ दोघे, नंदा भाऊजा यानं घेऊन येऊ सगळे आंबे, शेवटचे खाऊन घेऊ. हं? चालता का मग?
तर चाल ना, चल.
चला मग घेऊन येऊ आता, मस्त लोणचंही टाकू ना रसही खाऊ.
हं, कापू नाही खाऊ.
गौरी. हो आई, काय म्हणता? अरे आता आल्या काय? चहा बनवू का? चहा म्हणतो मग.
नाही बाई नाही, चहा घी राहू दे.
घे बरं इले आराध्याले पाय बरं, मी आंबे आंबे आणतो म्हणतो बाजारातून, लोणच्याचे बी. आपण नाही बनवलं ना लोणचं, आता बेबीबाई संग चालली जातो, लोणच्याचे आंबे आणतो, रसाचे आणतो आणि कापून खावाले आणतो, घेऊन येतो चांगले चार पाच किलो आंबे. हं हो आई, आणा आंबे, मी म्हणतच होती पा, तुम्ही तर मा मनातली गोष्ट केली का. आता पाणी येईन तर आता आंबे संपन आता, तर शेवटचे घेऊन येऊन खाऊन घ्यावं म्हटलं, तर घेऊन या, जास्त दुसतं आणजा आणि लोणच्याचे सैगे बी आणजा काही, मी पिकू घालन मग खाईन मी. आ, हो हो सैगे बी आणन आणि लोणच्याच्या फोडी तिथूनच करून आणन. हा ते तिथूनच करून आणजा, पण चार पाच एखादा किलो सैगे आणजा. बरं बरं घे इले पाहिले. आराध्या ये मग. तू तर मला काय देतो तू? बिस्किट देतो, ये चल. दरवर्षीच नाटक तू हं? तर मग फाटते तर मी काय करू? तू तर चांगली मायगाची बॅग घेऊन नाही देत, अशी घेऊन देतो सस्ती सुस्ती दीडशे रुपयाची, मग फाटणार नाही का ते? दहा वर्ष चालन का एकच बॅग? नाही काही तर किमान दोन वर्ष तरी पुरली पाहिजे व एक बॅग. दरवर्षीच तुले बॅग घेऊन द्यायला लागते, तुले टिफिन घेऊन द्यायला लागते, तुले कंपास, पेन्सिला, खोड रबर दरवर्षीच घेऊन द्यायला लागते तुले. हा तर मग किती घेऊन देतो तू? एक दोन दोन पेन्सिल घेऊन देतो फक्त, दोन पेन्सिल, दोन पेन्सिल मी वर्षभर चालवतो आणि तरी बी तू आज ह्या वर्षी बी काही ते एवढ्या बोटा एवढ्याला झाल्या, बोटा एवढ्याला तेच वापरू काय? चिल्लणं बी नाही होत ना, लिहिणं बी नाही होत ना, घेऊन नाही देत. आता मागच्या वर्षी तुला एक दप्तर बी घेऊन दिलं होतं, जे जुनं होतं ते बी शिवून दिलं होतं, दोन दप्तर झाले होते, एक दिवस थे नेईन एक दिवस थे नेईन म्हणे, आणि अजून ह्या वर्षी पाहिजेच म्हणतो दप्तर, तर ह्या वर्षी दप्तर नाही घेऊन देत, आता सांगतो मी, फालतूचा खर्च नको लावू. गाडी म्हणले तशी मायगाचं घेऊन देतो, खर्च नको लावू म्हणतो, दीडशे रुपयाचं तर घेऊन देतो, पण मला पाहिजे तर पुरं फाटलं ना, चैन काय बरं म्या आम्ही टाटा पिन लावली आहे चैनले, उघडतच नाही, मग अशी बसून येऊ का मी फाटलं फुटलं असं नेवायला लावतो का मला? आणि वरची चैन बी पुरी तुटून गेली, ते लागतच नाही. मला पाहिजे काही नाही, मला ह्या वर्षी मी काही शिवण नाही, माझी जुनी बॅग मी फेकूनच देतो, दोन्ही बी फेकून देतो, आणि मला नवीन पाहिजे, महागाची पाहिजे मला ह्या वर्षी चांगली मस्त, दोन वर्ष टिकली पाहिजे. हो. कंपास कंपास बी नाही का? थोबी तुटला काय? कंपास तर चांगला लोखंडाचा घेऊन दिली होती तुले. कलर निघला त्याचा. हो मोठी साजरा घेऊन दिला होता तर तसा नाही पाहिजे मला आता, मामतानं घेईन मी चांगला कंपास, मला घेऊन देजो.
हा आता आता शाळा नाही लागली, आता जमते तेवीस चोवीस तारीख आली ना, आतापासूनच तुले मांग लागली, घेऊन दे घेऊन दे घेऊन दे घेऊन दे. एक तारखेपासून शाळा सुरू होते, घेऊन देईन तीस तारखेला.
गाडी घेऊन देतो तू मग तीस तारखेला. मग तशीच जाय म्हणशील, मग पुस्तकं बी नाही घेऊन देशील. मग एक एक बुक घेऊन जाय आणि एक पेन्सिल घेऊन जाय हातामध्ये, अशी तर पाठवतो तू, म्हणून तर तुला पहिलेच घेऊन मागतो मी. तर किती दिवस आहे शाळा सुरू व्हायला? पाच सहा दिवस, सात आठ दिवसच बाकी आहे ना, मग घेऊन ठेवलं तर काय सडते काय?
पाहतो थांब त्या बापाले मन मले काय म्हणतं, मापाशी पैसे आहे काय?
आता बाबा तोले देते पैसे, बाबा कामाला जाते तर का बाबा पाशी नाही राहत पैसे, आणल्याबरोबर तो हाती देते म्हणलं पैसे. हो. आणि तू काढत नाही पैसे, लपून ठेवतो तांदूळाच्या डब्यामध्ये, माहित नाही का मला? सगळं माहित आहे मला तू.
लयच बोलतो लयच बोलतो, कोणत्या तांदूळाच्या डब्यात लपवतो मी पैसे? हा काहीतरी
सांग घेऊन देशील का नाही घेऊन देशील? दप्तर, कंपास, वॉटर बॉटल बी पाहिजे आणि टिफिन डब्बा बी पाहिजे.
ते पण डब्बा कायले पाहिजे तुले? ताट घेऊन जाता ना घरून, तिथंच भेटते ना खिचडी. काऊन बापा पोरगी?
आता मी ताटात नाही घेणार खिचडी, मी टिफिन डब्यात घेईन खिचडी. आणि तिथून त्या गिलासानं पाणी पाणी नाही पिन मी, माझ घरून मी पाणी घेऊन जात जाईन बॉटलमध्ये. हो
पार्वती दे ना टिफिन.
नाही हो देतो देतो, बनला आहे आणतो.
आई पा घेऊन देतो का नाही घेऊन देत मला दप्तर, कंपास आणि टिफिन डब्बा आणि वॉटर बॉटल?
हो घेऊन देईन, लागू दे शाळा, लागू दे शाळा, लागू दे, घेऊन देईन. शांती ठेव शांती ठेव जराशी.
शांती ठेव शांती ठेव करते, इथं काय ओम शांती ओम सुरू आहे काय?
घ्यायचा तुमचा डब्बा घ्यायचा.
हा लोणचं दिली काल, दिलं नव्हतं तू लोणचं, दोन फोडी तरी देत जाय रोजच्या. लोणचं राहिलं तर बरं वाटते. आज दिली ना, नाही दिली असेल तर आता देऊन दे, आठवण नसून राहिली काल तर.
अमाय लोणचं संपलं ना हो, आता कुठं लोणचं आहे घरी?
संपलं? एवढ्या लवकर कसं काय संपलं? आता तर आणली होती भरणी.
एवढीशी भरणी कधीपर्यंत पुरण हो? ते अडीचशे ग्रॅमची पाव भरायची.
हो पंधरा दिवस झाले नाही.
मग कसं आता?
घेऊन या लागन मग आज नाही येता येता एक चांगली अर्धा किलोवालीच घेऊन ये, नाही तर किलोवाली घेऊन ये, पुरण चांगली एक दोन महिना.
नाही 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 थांबा, असं नको करा तुम्ही आता का नाही ते इकतचं बाजाराचं नको आणा आता. आता आंबे घेऊन यायचा दोन किलो, नाही तर थांबा तुम्ही साधरे आंबे बी आणत नाही बापा, मागच्या वर्षी आणले होते सारे पिकलेच होते, काही लोणचं धडाचं बनलं नव्हतं त्याचं. थांबा मला पैसे द्या, द्या मला पाचशे रुपये, मीच जाऊन घेऊन येतो मस्त.
परत चाल ना तर मग संगत चाल ना माया, घेऊन घेतो तिथं मासमोरच, तिथंच पैसे देऊन देईन मी. चाल मा संगच.
असं करू का तुमच्या संग येऊ का मग? पिंकी घरी आणते, तिने नांदा लावला ना, अजून बाजारात घेऊन येईन तिले तर अजून तिथं पाय घासन ते मला घेऊनच पाहिजे म्हणून दप्तर नाही येते घेऊन मागून राहिली.
तिले दे कोणाच्या घरी धाडून, मनूच्या घरी दे धाडून, तिले खेळत राहीन तिथं. आणि चाल तू घेऊन येतो आंबे, बनवून घेतो लोणचं मस्त, लोणचं मचा मसाला बी घेऊन येतो.
हो ते मेथी दाणे की हे ते आणा लागन, मग मी घरीच मसाला बनवतो सगळं साहित्य असलं म्हणजे.
चाल मग.
हो.
अ, काय म्हणतो बाई धनश्री, कायले थांबवले मला? रमा वाट पाहत असेल ना ताई मामी. आई मी काय म्हणते की माझं ना लोणचं खायची इच्छा होत आहे खूप, म्हणजे ते आपलं हाताने घरी बनवलेलं लोणचं ते खायची इच्छा होती, तर म्हणून मी तुम्हाला थांबवलं की आनंद काय म्हटलं आंबे दोन किलो घेऊन याल. हं येताना मस्त मी लोणचं टाकेन मग त्याचं. हा माय बाई <laughs> त्या दिवशी बोलली तर बाई चांगलं झालं. हा आ, मनावर घेतलं वाटते तू ना, नाही तुम्ही ना. <laughs> आता झाली का तू इच्छा लोणचं खावायची? अजून काय काय खावायची इच्छा होते सांग मला, सारंच आणतो तुझ्यासाठी. <laughs> काय काय पाहिजे लोणचं? अजून जांभुया जांभुया खाशील काय? जांभुया खावायची इच्छा होते काय? जांभुया घेऊन येईन. हा भेटून राहिले मस्त बाजारामध्ये पन्नास रुपये, पन्नास रुपयाचे अर्धा किलो, हा, पन्नास रुपयाचे अर्धा किलो काल भेटत होते, आणून घेईन त्यासाठी. अ, लोणचं काय आंबे किती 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 आंबे पिकले आंबे खायची इच्छा होती काय का फक्त लोणचंच? हो हो होय, पिकले आंबे पण आणा आणा. आता जास्त दिवस राहणार नाही ना, मग एकदम आपल्याला पुढच्या वर्षी खायला मिळणार म्हणून म्हणते. आणि लोणचं लोणचं कसलं भारी होते ते लोणचं नाही का, आपलं हाताने घरी केलेलं ते बाजारात मिळतं पण काही अं, काही राहत नाही त्यामध्ये, मिक्स असतं सगळं. म्हणून मी काय विचार केला की घरचं लोणचं खायची खूप इच्छा होत आहे माझी, मस्त असं फोडी फोडी घेऊन खायची अं, मजाच वेगळी. तर तुम्ही नाही का दोन किलो घेऊन ये जा, दोन किलो आणि दोन किलो रस आंबा आणि दोन किलो अं, चिरून खाता येते तो आंबा. आणि तुम्ही म्हणता ना जांभूळा, तर जांभळा पण घेऊन या. आणतो आणतो सारंच आणतो मी, मस्त असं टेस्टी टेस्टी लोणचं बनवून देतो तुले मस्त. हो आणि काय कन्फर्म झालं काय? कन्फर्म झालं आहेच काय? कशाचं कशाचं कन्फर्म काय आहे? अहो खुशखबरी म्हणलं, ते पट्टीमध्ये टेस्ट केलं काय? अ, त्याच्यामध्ये टेस्ट करून पाय. आई पण ते कशासाठी ते टेस्ट करायचं? काय पण बोलता तुम्ही. अ, काय पण काय बोलतो आता तू? आंबे खावाची, आंब्याचं लोणचं खावाची इच्छा होऊन राहिली म्हणलं तर असं ना काय गुड न्यूज का? बस खाय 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 सुटले जेवाले तू. कसली गुड न्यूज आहे? नाही कसे गुड न्यूज नाही, काही नाही, अशीच माझी इच्छा होत आहे. नाही झाली पाहिजे का? जेव्हा गुड न्यूज असते तेव्हाच इच्छा होते काय? तशी इच्छा नाही होत का खायची? तुमची नाही होत का कधी काही खायची इच्छा? अहो माई गोष्ट अलग आहे, होते सारायचीच होते, पण आता तुला काय म्हणून राहिले मी, काही ध्यानात घेते का नाही येत बापा? हा कधी अं, काय बुढ झाल्यावर मी गड्ड्यात जाईन, मा मा- मी मी मरण आणि तेव्हा तुला लेकरू होईन, असं मग तापोटे मी येईन, अशी करशील काय? आई तुम्ही कशाला घाई करता? थांबा ना जरा, एक दोन वर्ष सेटल होऊ द्या, थोडा पैसा जमा करू द्या, मग नंतर हम्म, होतेच. अजून व्हायचंच आहे का सेटल? एवढी मोठी कार न जाते ना नवरा, मा पोरग कार न जाते कामाले. हा तीस चाळीस पन्नास हजार रुपये पगार आहे आणि पैसेच नाही जमा झाले. असे किती पैसे जमा करते का? पैसे लागते का लेकराले? हा किती रुपये लागते? आई तसं नसते, अगोदर प्लॅनिंग करावी लागते, सगळं तोडजोड करावी लागते ना, नंतर ते फॅमिली प्लॅनिंग करावी लागते. तुम्हाला नाही समजत. हो बाबा आम्हाला नाही समजत, आम्ही तर तसे लेकरच नाही केले, तुम्हीच करता फॅमिली प्लॅनिंग. आम्ही नाही केली फॅमिली प्लॅनिंग. आम्ही लग्न झालं का दुसऱ्या वर्षी लेकर, मग काय झाले ना, जगले मोठे झाले, शिक्षण बी शिकवले, सारंच चांगलं झालं. आणि तुका तुम्ही काय आता काय करणार आहे बापा? देव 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 जन्माला घालता काय? काय तरी बोलायला लावतो धनश्री. आता आता आणतो मी आंबे त्यासाठी मस्त ते चेक गिक करून घे, दवाखान्यात चल माझ्या संग, नाही तर काही प्रॉब्लेम.
बसंत. नाही नाही आई, तो विषय तुम्ही काढूच नका, काही प्रॉब्लेम नाही. थांबा ना थोडे, तुम्ही ते माझ्यासाठी आंबे आणा की नाही आणा तेवढं सांगा, नाही तर नको आणा मग. नाही वा, आणतो ना, आणतो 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 ला आंबे गिंबे सारंच आणतो. बरं, म मोठी खूप झाली होती बाबा मी. अच्छा ठीक आहे, आणतो आंबे गिंबे सारंच आणतो त्यासाठी, खाजो. अमाय सांगितली नाही हो पार्वती तू येतं म्हणून, संग मग आलो असतो. मला काय माहित हो शांताबाई, तुम्ही दोघे आनंद भाऊजा येऊन राहिले म्हणून दिसलेही नाही.
अम्मा कल्पनाले आंब्याचं लोणचं खावाची इच्छा झाली तर मी हिच्या घरी गेली, हे म्हणते नाही आहे, तर मग आम्ही येऊन गेलो दमादम दोघ्याही जणी. इकडे नाही पाहिलो आणि तिकडे नाही पाहिलो, डायरेक्ट बाजारात आलो, म्हणून काही तुले दिसलो नाही.
मग एकटीच आली काय हो पार्वती? यायच्या संग आली मग पिंकीच्या बाबासोबत. ते आले का नाही कामाले, त्याच्या संग येऊन गेली. ते बरं केले. भाजीपाला घेवाले आली का? नाही, मी बी लोणच्याचे आंबे घेवालेच आली. आंब्याचं लोणचं संपलं, रोज टोक टोकते ते पिंकीचे बाबा, आंब्याचं लोणचं दे, आंब्याचं लोणचं दे. ते बाजाराचं खा, बाजाराचं आणलं होतं ते संपून गेलं. तर म्हटलं आता आंबे तर भेटून राहिले, चला म्हटलं मी आंबेच घेऊन येतो दोन चार किलो आणि घरीच बनवून घेतो आणि खात राहायचा मग. हो घरचं चांगलं लागते बाई ते बाजारापेक्षा. हो ये म्हणे पिंकीचे बाबा मीच आणून घेतो. म्हटलं तुम्ही गिमी नाही, पिंकीचे बाबा पिकले पिकले आंबे घेऊन येते, पाहत नाही ना काही नाही ना. आंबे लोणच्याला चांगले असे मस्त कच्चे कच्चे पाहिजे.
आता पाणी पडल्यावर आंबे पिकलेच येते बाई लोणच्याचे. तू कितीक बी कच्चे आणायचं पाय तू, पण कनी पिकलेच येते, थोडे थोडे तांबूसले राहतेच.
नाही पाहून घ्यावं साजरे बेबी बाई, लहान लहान असे मोठे मोठे नाही घ्यावं, लहान लहान घ्यावं तर चांगले येते.
अहो
काय रुपये म्हणते आता? चाळीस रुपये म्हणते बा, आणि फोडाचे दहा रुपये, असे पन्नास रुपये किलो. इथूनच फोडून राहिले काय तर, घरी फोडून घ्यायचा ना. चाळीस रुपये किलो म्हणते तर दहा रुपये जास्त काय देवा. काय आता ते पावशी नाही ना आंबे फोडाचे काही नाही ना, काय ताल करत बसतं घरी. त्याच्यापेक्षा दहा रुपये देऊन ना इथूनच फोडून घेऊन जावा घरी, धुवून न उन्हात वाढवले का आपलं लोणचं फटकन. मा घरी तर आहे हो लोणचं फोडाची पावशी, घेऊन जात्या. काय दहा रुपये जास्त, किलोवर दहा रुपये, मग दोन किलोवर वीस, वीस रुपये दिले असेल, दोन किलो घेतले का? हो दोन किलो घेतले बा म्या, वीस रुपये झाले मग दोन किलोचे वीस रुपये झाले, मग शंभर रुपये झाले. तसे तर चाळीस रुपये ऐंशी वीस वाचते त्याच्यातून बी.
जाऊ दे ना, का मेहनत वाचते, दहा रुपये गेले तर काही फरक नाही पडत.
हे तर तांबूसले तांबूसले दिसते हो शांताबाई, पिकले आहे ना हे, कसे घेतले हो हे लोणचं तरी साजरं होईल का याचं?
आता पाणी पडला बाई, आता ते तसे तांबुसले तांबे येते, आता ते पिकलेच येते, तर कच्चे कुठून आणाव, कच्चे पाहिजे होते तर मग मे महिन्यात नेवा लागते मग पाणी पडायच्या पहिले, तर ते कच्चे कच्चे मस्त भेटते. आता पाणी पडल्यावर कोणताही आंबा घ्या तुम्ही, थोडासा पिकला निघतेच.
शांताबाई कसं हो हे पिकले आहे ना, तिकडे चाल ना जाऊन पाहू, तिकडे असं ना चांगले. आता आम्ही घेतले आणि फोडले बी, आता तिकडे म्हणतो तो लात नाही मारन काय आम्हाला?
हो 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 बरोबर आहे. घेऊन घ्या मग तुम्ही इथून.
अ घेऊन घे पार्वती, किती सारा बाजार हिंडशीन तरी असेच आहे. घेऊन घे, मस्त आहे त्याचे आंबे, फेरेस आहे साजरे, घेऊन घे. काय सारा बाजार हिंड.
घेऊन घे पार्वती, तसेच आहे. आता पाणी ठेव म्हणते दुकानवर, पाणी पडल्यावर पिकते ते सारे बाजारात तसेच आंबे आता घेऊन घे.
बोला किती पाहिजे?
हो दे एक किलो दे, फोडून दे, फोडून नको देतो तसेच दे, मी घरी फोडून.
बर.
गौरी घेऊन जाय थैला.
आणले काय आई आंबे?
हो घे, हे पन्नीत आहे, काढून घे, पहिले काढून घे, पाण्यात टाक, धुवून घे आणि एका मोठ्या कोपऱ्यात ठेवून दे. हं?
हो आता पहिले वरण भात मांडतो आणि मग हे आंब्याचं करतो.
हं, पहिले तू आंबे काढ, आंबे थैलीत ठेवल्यानं घामीसतीन आणि त्याच्यात अजून ते पन्नीत आहे, लवकर खराब होतील. पिकले आंबे आहे थोडेसे, म्हणजे जास्त पिकले नाही, थोडेसे तांबूसले, लवकर पिकतील ते पन्नीमध्ये ठेवशील तर. आता आताच्या आता पहिले ते वरण भात मग ठेवजो, पहिले हे आंबे काढून ठेव.
सैगे आंबे आहे का तो?
नाही हो, फोडी फोडी केल्यानं दहा रुपये दिली ना, दोन किलो आणले.
जास्त म्हणतो तुम्ही आंबे आंबे करता.
हो आंब्याच्या फोडी घे, पहिले काढून घे.
हो ठीक आहे आणू.
आंबेच आणायला गेलती का?
हो बेबी बाई आल्या होत्या, चाल म्हणे, चला संग मग घेऊन येऊ.
मी म्हटलं बाजार नाही आजचा, काही नाही, आणि आज काय गेली म्हटलं? आंबेच आणायला, नुसतं आंबेच आणायला गेलती.
तसंही मी बी लोणचं नाही बनवलं ना या वर्षी, आणलेच कुठं मी आंबे, म्हणून गेली घेऊन आली बापा दोन किलो. आता
हो बनव मग मस्त लोणचं.
बरं झालं बापा, मला वाटलं का बनव मग चहा असंच म्हणते का. हो बनवतो ना, मस्त लोणचं बनवतो. तर तुम्ही म्हणून शांताबाईच्या हातात तर बाजारात थैला नव्हता, आता घरी आणून गौरीच्या हाती थैला कसा दिला? तर बेबीबाईच्या जो हातात जो थैला होता का नाही तो मायाच होता. पहिले घरी आलो, बेबीबाईच्या घरी नेऊन दिले आंबे, आणि मग मी तिथून इथं आले थैल्यात आंबे घेऊन. असं आहे.
अ शांते,
आता म्हणते बाई चहा काय व
मग पिकले आंबे नाही आणले रसाचे कापून खावाचे?
आणले ना, आणले आणले दोन किलो, एक एक किलो थेई आणले आणि थेई आणले
हम्म तेच म्हटलं.
आणले आणले. माई बाई आज तर नवलच झालं, चहा नाही म्हणलं, चहा बनव म्हणून.
अ शांते, हा बनव ना मग चहा.
काय व पाय म्हटलं चहा म्हणून मी म्हटलं आता नाही म्हणत गड्या, म्हटलं आधीच काय आठवण काहून गौरीनं नाही बनवला काय चहा? पेले तर असानच ना.
हो पेलो, गौरीनं चहा बनवला, पेलो. आता तू पेशीन ना, तू नाही पेशीन का चहा तर बनवशीनच तर माझ्यासाठी जा बनवून घेजो एक कप जास्त.
हो हो बनवतो. मी म्हणलं का आज कसा चहा नाही म्हणलं. अमाय हे जसं तसंच आहे काय गडे हे आंब्याच्या फोडी? काल संध्याकाळी आल्याबरोबरच तर म्हटलं उम्या गौरीले काढून ठेवून दे म्हणून, काढलंच नाही का गड्या तिनं? गौरी, अ बाई गौरी, गौरी आवाजही देत नाही, आली का काही डायरेक्ट येते मग.
काय म्हणताय? बनवतो ना चहा, आता बनवतो ना.
झालं अंग पाय धुवून?
होय पहिले अंगपाय धुवून घेतली मी, आता बनवतो ना चहा पोहा सगळं.
हे म्हटलं हे लोणच्याच्या फोडी काल संध्याकाळी मी आणल्या, तर ह्या तशाच आहे का पन्नीत बांधून?
अरे आई पा मला आठवणच नाही राहिली. मी काय म्हटलं का वरण भात बा- मांडतो, मग अं, भाजी पोयाही करून घेतले, अं, काढतो काढतो म्हटलं. जेवण खावणं झाले, थकली न जाऊन झोपून गेली. हा पा आई आता पण नीटच राहिले.
तरी मी तुले दोन दोन वेळा म्हटली होती का ते काढून ठेवजो काढून ठेवजो, आता सडले असन नाही तर पिकून गेले असन. आता काय लोणचं असते का त्याचं? आ, शंभर रुपयाचं दोन किलो आणली होती.
आई पाहता तुम्ही काढून तर पहा, चांगलेच असेल ना, पाहता काढून.
पाहतो बापा काढून पहा म्हणते आता. आता ते घामीजले नसन का ते पण? हम्म पाय गौरी पाय, तूच पाय बापा आता पाय, पुरे घामीजले ते, त्या फोडी पुऱ्या खराब झाल्या पुऱ्या, त्या अं, अवजतच नाही ते आता.
अ, वाळू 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 टाकलं तर होऊन जाईल नाही.
काही नाही होत, वाळू टाकल्या नाही होत नाही आता, झालं खराब झाल्या त्या फोडी पुऱ्या. पहिलेच तर एक तर त्या तांबूसल्या होत्या आणि त्याच्यात अजून रातभर पन्नीत राहिल्या आणि त्या पिकूनही गेल्या, लद लद पिकल्या त्या फोडी लोणच्याच्या, खराब झाल्या पुरा. वासा इथं मारून राहिला थोडासा, पान पान अं, पानचटला पानचटला.
आता आई
आता काय, आता गेलं वाया. आ मोठ्या यानं गेली बापा, दोन किलो घेऊन आली, तिथूनच फोडून आणली, वीस रुपये फोडाचे दिली. हा आणि ऐंशी रुपयाचे हे फोडे पाय एकही खावायला वजले नाही, खाऊन तक नाही पाहिलं मी ना.
दुसरे घेऊन ये आई, मी नुकसानच केलं.
हो हो गौरी, तू नुकसानच केलं बापा, कसं व तुला लक्षात नाही राहत व? मी तरी म्हटलं होतं वरण भात मग ठेव जो, पहिले ते आंब्याच्या फोडी काढून घे, धुय धाय करून एका कोपऱ्यात ठेवून दे हवे शिरी. आता तरी तुझ्या दिमागात नाही धसलं व? पहिले स्वयंपाकच करायले.
मग आराध्या झोपून जाते नाही म्हणून मी म्हटलं का आ, वरण भात ठेवतो ना मग काढतो म्हटलं ते. आणि मग असा विचार केला का अजून भाजी पोळी बी बनवून घेत होता, ते बी बनवून घेतला. मग गोल्याजी की आले सगळे, जेवतो जेवतो, मग जेवण वाढले, मी जेवली, थकली, झोपून गेली, त्याच्यावर लक्षच नाही राहिलं आई. मी काय करू मग, लक्षच नाही राहिलं ना माय.
ओ नाही काही तर जशीच्या तशी पन्नी बाहेर राहिली, ते फ्रीज मध्ये ठेवून देती, राहिले चांगले तर राहिले असते, बाहेरच ठेवले नाही काढून ठेवते दुसऱ्या भांड्यात, फ्रीज मध्ये ते पन्नीच ठेवून देते तरी राहिले असते.
आई मी विसरूनच गेली फ्रीज मध्ये बी ठेवायची, माझ्या ध्यानच नाही राहिलं ते आंब्याच्या फोडीवर आई, नुकसानच केलं मी नाही.
हो नुकसान केलं बाई त्या शंभर रुपयाचं. अं, राहू दे जाऊ दे, दुसरे घेऊन या लागन आता अजून दोन किलो. आता आणन ना मी स्वतःच करन आता, तुझ्या भरोशावरच नाही ठेवणार. मोठे आणा आणले, मोठ्या खुशीनं लोणच्याचे आंबे आणले, जाऊन ना स्पेशल गेली लोणच्याचे आंबे आणाले आणि हे पा आणून ना खराब झाले. जाऊ द्या, नशिबातच नसन. अन चला चॅनलला सबस्क्राईब करा आता, माय तर नुकसान झालं पण एवढं प्रॉफिट करून द्या आता चॅनलला सबस्क्राईब करून. अजून केलं नसन तर ज्यांनी केलं त्यांना धन्यवाद, खूप धन्यवाद. आणि लाईक पण करा, आणि जे करतात ना त्याच्यासाठी खरंच खूप धन्यवाद. लाईक करते, जेवढं लाईक करता ना तुम्ही मोटिवेशन भेटते, खूप चांगलं वाटते, मनाला शांती भेटते. आणि सबस्क्राईब बी करा तसंच, आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. चला मग आता लाईक सबस्क्राईब शेअर करा, भेटू उद्या.